जामनेर ते पाचोरा रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू असून या कामात कमालीचा भ्रष्टाचार होतोय, अशा वारंवार तक्रारी करूनही या रस्त्याच्या कामाबाबत चौकशी केली जात नसल्याने संबंधित ठेकेदार व जबाबदार अधिकारी यांची या भ्रष्टाचारात सामील असल्याचा आरोप अंबेवडगाव येथील ग्रामस्थांनी केला असून या रस्त्याच्या कामाची चौकशी न झाल्यास आम्ही आंदोलन छेडणार आहोत, अशी माहिती मुकेश पाटील व ग्रामस्थांनी दिली आहे.
आज वडगाव आंबे येथे पहूर ते पाचोरा या रस्त्याचं रुंदीकरण व कॉन्क्रिटीकरणाचं काम या ठिकाणी चालू आहे. सदरची company RRP infra private limited या कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे. सदरची कंपनी या कामासाठी अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी करत आहे, हे प्रथमदर्शनी या ठिकाणी जाणवलं आहे. अशाप्रमाणे बहुतेक भरपूर प्रमाणचे कामं किंवा त्यांचे व्हिडिओ फुटेज हे आमच्याकडे. सदरच्या कंपनीचं काम हे जेव्हा आंबेडगावच्या बसस्टॉपच्या लगत काम चालू असताना आपण पाहू शकतो मागे की अक्षरशः मातीच्या लेवलवरती, मातीवरती यांनी रोडर मारून या ठिकाणी आता त्याच्यावरती कॉन्क्रिटीकरणचा थर या ठिकाणी ते लावणार होते. अशा प्रकारचे कामं या ठिकाणी चाललेलं आहे. आम्ही त्यांना हात जाब विचारण्याचा प्रयत्न केला की आपण अशा पद्धतीचे जर कामं या ठिकाणी कराल तर ही निव्वळ शासनाची, प्रशासनाची या ठिकाणी तुम्ही भूल करत आहेत. त्यांना त्यांच्या याच्यामध्ये 1001% या ठिकाणी आम्ही तेच त्यांना प्रश्न विचारला की या ठिकाणी तुम्ही माती लेवल मारून त्याच्यावर जर असं काम करणार असाल तर हे चुकीचं आहे. याच्यानंतर याच्यावर कमीत कमी त्या तिथे खडीचा लेवल, मुरुम, दगड अशा लेवलने काम केलं गेलं पाहिजे, तर ते या ठिकाणी करताना दिसत नाही. आपण बघू शकता इथे या डांबरीकरणाचं जे अगोदरचं काम होतं ते 1 फुटाच्या अंतरावरती आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणचं काम हे कंपनी आता तातुरमातुर पद्धतीने करून निघून जाणार होती. पण सदर आमच्या डोळ्यासमोर, आमच्या घरासमोर जर असं काम होत असेल तर सुज्ञ नागरिक म्हणून या ठिकाणी हे काम अडवण्याचा अधिकार आम्हाला या ठिकाणी संविधानाने दिलेला आहे. तुम्ही बघू शकता बाजूलाच मोठी गटर असताना, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी मुरतंय त्या ठिकाणी हे असे कामं करतायत, म्हणजे हे किती चुकीचं धोरण आहे. संबंधित अधिकारी जे इंजिनियर आहे आपल्या या ठिकाणचे काजवे, यांना आम्ही आता त्वरित या ठिकाणी भ्रमणध्वनीवर कॉल केला असताना ते आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देतात. ते आम्हाला सांगतायत की अजूनही तिथे काम चालू केलं नाही. मग काम चालू केलं नाही तर इतके इतक्या मोठ्या मशिनरी या ठिकाणी हजर का होत आहेत? आम्ही त्यांना फक्त एक विनंती केली, या कंपनीचे तुम्ही पोकलँडच्या सहाय्याने, जेसीबीच्या सहाय्याने अगोदर ही जी माती असेल ही या ठिकाणून काढावी, त्या ठिकाणी मुरुम दगड टाकून याची लेव्हल करावी, ही विनंती केली असताना त्यांचे संबंधित लोक त्याचे मुछा असे आवडतात, दाढी असे आवडतात, त्याचे व्हिडिओ आमच्याकडे, म्हणजे इतक्या मुगरूर त्या पद्धतीने खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी धमक्या देण्याचं काम सर्वसाधारण नागरिकांना या ठिकाणी चाललेलं आहे. मला एकच म्हणायचं आहे की हे यांच्यावर नेमकं कोणाचं वरद असतंय हेच या ठिकाणी समजत नाही. आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही काम चांगल्या पद्धतीने करा, आमची तुम्हाला मदत राहील, गाव म्हणून आम्ही तुमच्यासाठी पुढे येऊ. आमची एकच खंत आहे की या ठिकाणी तुम्ही फक्त काम चांगलं करून जा. विकास कामाला कुठेही आमचं गाव म्हणून आम्ही कुठेही अडथळा द्यायला या ठिकाणी तयार नाहीत. पण आमच्या डोळ्यासमोर जर होत असलं तर भविष्यात येणारी पिढी ही आम्हाला दोष देईल की येणारा हा जो कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आहे, येणाऱ्या 50 वर्षे घेऊन जाणारा काळ आहे. संबंधित शासन या कामाकरता भरघोस निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे, पण ठेकेदार जर या कामाचा मलिदा या ठिकाणी लाटत असेल तर त्या ठिकाणी आम्ही त्याला विरोध करल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला या ठिकाणी शाश्वती देतो. 100% या काम जर अशाच पद्धत चालू राहिलं तर या ठिकाणी हे काम आम्ही आताच एक नागरिक म्हणून गावाचे एक नागरिक या ठिकाणी म्हणून आम्ही आता तात्काळ हे काम बंद केलेलं आहे. आणि जो या ठिकाणचा जो कंपनीचा प्रशासक असेल किंवा संबंधित विभागाचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, ते जोपर्यंत हे येऊन शहानिशा करत नाही तोपर्यंत हे मशीनही या ठिकाणून आम्ही हलू देणार नाही. कारण की आमच्या डोळे जाग पद्धतीने वरखेडी ते पुरा आपल्या आंबेडगावपर्यंत जे काम झालंय त्याच्यातही आम्ही काही पाहू शकलो नाही, कारण की ते आमच्या डोळ्यासमोर झालं नाही. रात्री बेरात्री कामं करतात, त्यांना परवानग्या कशा मिळतात रात्री बेरात्रीच्या हे आम्हाला माहित नाही, पण आमच्या डोळ्यासमोर जर असं काम होत असलं 100% त्याला विरोध म्हणून आम्ही गावकरी पुढे राहू.